नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला आपल्या वावरातला झेंडू तोडायचा होता, त्याच्याबद्दल आपली गँग आलेली होती. तर आपण काल तोडलेली फुलं कसे वाळू घातलेत बघा, पाण्यात तोडली होती काल आपण जे दिसायली ती फुलं तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण वाळू घातलेली आहेत ती फुलं. तर आता आपल्याला हा झेंडू तोडायचा आहे. हा आज पाणी नाही त्याच्याबद्दल झेंडू तोडायला आले आहोत आपण. तर बघू शकता आपला झेंडू भरपूर प्रकारे आलेला आहे. तर आपण आज या झेंडूला तोडून घ्यायचे. तर बघू शकता आपली गँग आता भिडलेली आहे झेंडू तोडायला. तर अशा प्रकारे आपण झेंडू तोडत आहे, ते कारण की आता आपला अजून अर्धा झेंडू झालेला आहे तोडणं. बघा कसा झेंडू तोडण्यात, बघा अशा प्रकारे झेंडू तोडून घ्यायचा आहे. तर आपण जे कालचे फुलं आहेत ते अशा प्रकारे आपण वाळू घातले. बघा सगळीकडे फुलं फुलं केलेत आपण वाळू घातले. बघा ते पिवळी साईड आजचे फुलं आहेत ते मित्रांनो, ते सगळे दिसतात. तर मित्रांनो, तर आपण आता झेंडू तोडलेले वाहायलो आपण ते झेंडू. तर बघू शकता आपला झेंडू अशा प्रकारे तोडणं झालेला आहे. तर बघा मित्रांनो, हे जुगाड बघा कसं आहे येळूचं झेंडू, कारण की पाण्या पावसाचं लवू नये म्हणून इकडे झेंडू. तर बघा मित्रांनो, आपली झेंडू भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर आपण कॅरेटने झेंडू भरत आहे. तर बघू शकता, बघा मित्रांनो सगळेजण झेंडू भरत आहेत. बघा मित्रांनो कसा झेंडू आहे आपला भगवा. बघा मित्रांनो आपली गँग झेंडू भरत आहे आता. पिवळा झेंडू बघा मित्रांनो, पिवळा झेंडू जास्त महाग जातो मित्रांनो, क्वांटिटी पिवळा झेंडू आहे. बघा आपली गँग आणि कशी कॅरेट भरून ठेवलेली आहे. बघा मित्रांनो आता आपली गँग कशी झेंडू भरत आहे. तर बघू शकता मित्रांनो, बघा मित्रांनो अशा प्रकारे आपली गँग झेंडू भरत आहे.
उचल उचल बरोबर.